हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर बघा मित्रांनो, मी आलेलो आहे आता शेतात आणि आता आपला हरभरा झालेला आहे हा 78 ते 80 दिवसाचा मित्रांनो. तिसरी फवारणी आपण घेतलेली आहे, तो व्हिडिओ आपण टाकला, परंतु आता 78 ते 80 दिवसाचा आपला हरभरा झालेला आहे आणि कशा प्रकारे आहे आता आपला फवारणी घेतल्यानंतर तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. गाठे किती झाले आणि क्वालिटी कशी आहे फवारल्यानंतर, तर बघू शकता मित्रांनो, जवळून दाखवतो मी तुम्हाला. अशा प्रकारे आता मित्रांनो आपला हरभरा झालेला आहे, गाठे पण लागलेले आहे, बघू शकता आपण. गाठ्यांची सिरीज बघा, 2 4 6 8 आणि वरे फुलं आहे काही 7 8 7 8. आता याला बघू शकता मित्रांनो, कमीत कमी 17-18 गाठे आहे आणि भरपूर असे गाठे झालेले आहे आपल्या हरभऱ्यामध्ये, बघू शकता आपण. हे बघा, खूप खूप काही माल बी लागलेला आहे, झनझन झणकावून माल बी लागलेला आहे मित्रांनो, परंतु तो होते किती हे महत्त्वाचं आहे. बघू शकता आपण या ठिकाणी मी आपल्याला बघा जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि हे इकडे बघा मित्रांनो, इकडे बघू शकता मित्रांनो, हे बघा बघा मित्रांनो, झाडं कसे येईल आहे, जबरदस्त झाडं आलेलं आहे मित्रांनो. आणि हा बघा पांगलेला आहे एकदम खाली जमीनला, <laughs> याला टाईम आहे अजून, थोडा कच्चा आहे. आणि अशा प्रकारे आता आपला हरभरा आहे मित्रांनो, म्हणजे पोकळ आहे अजून भरला नाही, कुठे कुठं भरला, हलक्या जागेवर, हलक्या जागेवर फिरला मित्रांनो. आणि भारी जागा आहे त्या ठिकाणी अजून त्याला थोडा टाईम आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे क्वालिटी आहे मित्रांनो हरभऱ्याची आपल्या, बघू शकता आपण. असं काही नाही, आपण काही वेगळं दाखवत नाही मित्रांनो, आपण शेतकरी आहे, शेतकऱ्याची फसवणूक व्हायलाच नको. शेतकऱ्याने शेतकऱ्याला परिपूर्ण व्यवस्थित चांगलं व्यवस्थित सल्ला दिला तर मित्रांनो आपले शेतकरी बंधू आपल्यामुळे पुढे जातील. बघू शकता आपण गाठ्याची सिरीज आणि खूपच गाठे आहे मित्रांनो, हे बघा गाठे आहेत, गाठे आहे सर्व, बघू शकता आपण. आणि हरभरा पण बघा, हे बघा टोंग्याच्या आसपास झालेला आहे बघा मित्रांनो. तर मित्रांनो माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो. प्लीज सबस्क्राईब करायचं विसरू नका, सपोर्ट करा मित्रांनो. मी नवीन नवीन तुमच्यापर्यंत टाकण्याचा प्रयत्न करतो, काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही मला भरभरून प्रेम करतात माझ्यावर, त्यामुळे मला आणि माझ्या मनाला खूप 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 आनंद होतो मित्रांनो. तर चला पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणारच आहे. आता आपला 78 ते 80 दिवसाचा झालेला आहे आणि हा अजून 10 एक दिवसानं चांगल्या प्रकारे पकेन मित्रांनो, तर त्यावेळेस मी तुम्हाला व्हिडिओ टाकेल. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय मित्रांनो.